दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोज सोमवारला रामटेक लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्यामकुमारजी बर्वे यांनी ग्रामपंचायत कापसी खुर्द येथील ग्रामस्थांना सदिच्छा भेट दिली. कापसी खुर्द येथील ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खासदार महोदयांनी समस्या निराकरण बैठक घेतली. त्या बैठकीला उपस्थित ग्रामपंचायत कापसी खुर्दचे सरपंच सूरज शेषरावजी पाटील, उपसरपंच अक्षयकुमार गोकुल गोकुलप्रसादजी रामटेके, माजी महिला बालकल्याण सभापती अवंतिकाताई लेकुरवाडे, माजी पंचायत समिती सभापती कामठी आशिष मल्लेवार, माजी जिल्हा परिषद सदस्य दिनेश ढोले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संचालक अजय राऊत, तसेच नागपूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अश्विन बैस, तसेच सामाजिक कार्यकर्ते महेश केसरवानी यांच्यासह कापसी खुर्द येथील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, युवा वर्ग, समस्त सन्माननीय ग्रामस्थ उपस्थित होते. बैठकीला उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या सर्वानुमते सामाजिक कार्यकर्ते हिरदीलालजी नेत्रामजी ठाकरे यांनी कापसी खुर्द येथील ग्रामस्थांना होणाऱ्या समस्या, गावात अडीच ते तीन हजार लोकसंख्या असून सुद्धा गावात दहनघाट नाही, घरटॅक्स एवढा भरभक्कम जास्त वाढला आहे की गोरगरिबांना ते भरणे ते भरणे अशक्य झाले आहे. घरटॅक्स कमी करण्याचा प्रयत्न करावा. गेल्या वीस बावीस वर्षांपासून लेआउटमध्ये प्लॉट घेऊन गोरगरीब लोक घर बांधून राहत आहेत, मात्र आतापर्यंत त्यांच्या हक्काचे घर प्लॉट झालेले नाही. ही सर्वात मोठी समस्या आहे. ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची योग्य सोय नाही. नळाचे बिल भरभक्कम आलेले आहे, ते कमी करण्यासाठी प्रयत्न करावेत. भंडारा रोड ते बिडगाव जाणारा रस्ता फारच प्राणघातक झालेला आहे. घरून बाहेर जाणारा व्यक्ती घरी जिवंत येईल याची काहीच शक्यता नसल्याने ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. प्रत्येक दिवशी काही ना काही अपघात होतच असतात. गावात गटर लाईन नसल्याने घराच्या आजूबाजूला सांडपाणी साचल्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या विषयावर अगदी ग्राम गांभीर्याने लक्ष देण्याची नितांत गरज आहे. या सर्व समस्यांवर उपाययोजना करून योग्य मार्ग काढल्याशिवाय ग्रामस्थांचे जीवन आणि त्यांनी घेतलेली संपत्ती असुरक्षित आहेत. या सर्व समस्यांवर लवकरात लवकर उपाययोजना करून ग्रामस्थांचे जीवन आणि त्यांनी घेतलेली संपत्ती सुरक्षित करावी, अशी नतमस्तक विनंती श्री हिरदीलालजी ठाकरे यांनी सर्व ग्रामस्थांच्या वतीने केली. ग्रामपंचायत कापसी खुर्द येथील ग्रामस्थांच्या सर्वच समस्यांवर लवकरात लवकर उपाययोजना करून योग्य मार्ग काढून त्यांना योग्य मार्गी कशा प्रकारे लावता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, असे म्हणत खासदार बर्वे यांनी आपले मत व्यक्त केले.